नमस्कार मित्रांनो, तर काल एक कोल्हापुरातून एक मन हळवळून टाकणारी बातमी एक आली, ती म्हणजे नांदणी मठातील हत्तीबाबत. तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी श्री भूषण वाळके सर आहेत, तसंच त्यांच्यासोबत श्री भरत पाटील सर आहेत. तर आपण त्यांच्याशी मुलाखत घेणार आहे या सर्व घटनेसंदर्भात. तर नमस्कार सर, आपण या घटनेबद्दल काय सांगू शकाल व तुम्ही थोडक्यात तुमची स्वतःची एक थोडीशी ओळख करून द्या आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी भूषण वाकळे, जैन युवा मंच महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष. आमचे मित्र भरत पाटील सर, जैन युवा मंच महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव. प्रथमतः मी जी काल घटना नांदणी या गावी घडली त्याबद्दल राज्य शासन, केंद्र शासन तसेच घटना घडवणारे हे अंबानी, ज्यांनी देश विकत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, यांची निषेध व्यक्त करतो या सगळ्यांचा. घडलेली घटना अशी आहे की नांदणी गावात खूप वर्षापासून, म्हणजे जवळजवळ पंधराशे सोळाशे वर्षापासून जैन मठामध्ये हत्ती सांभाळण्याची एक प्रथा चालू आहे. आजपर्यंत इतके आमचे मठाधिपती झाले, त्यांच्या मार्फत अजून अनेक हत्ती या गावामध्ये आलेले आहेत. जवळजवळ पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष झालं ही जी आमची हत्ती होती ती तिथे वास्तव्यास होती. काल वनतारा वनतारावाल्यांनी त्या हत्तीला तिथून नेऊन वनतारामध्ये तिचं पुनर्वसन करण्याचं ठरवलं. हा वनतारा?
काय आहे हे वनतारा, काय आहे
हे अंबानींचं वैयक्तिक फॉरेस्ट त्यांनी तयार केलेलं आहे गुजरातमध्ये, आणि तिथे हत्तींचे सांभाळ करणं किंवा वन्य प्राण्यांचा सांभाळ करणं हा त्यांचा हेतू आहे.
अच्छा
हेतू हा फक्त त्यांनी दाखवलाय, पण त्याच्या मागं त्यांचा हेतू आहे की याच्या मार्फत पैसा कमवण्याचा, आणि ह्याच्यासाठी त्यांनी या हत्तीनीला तिथे पाचारण करण्यात आलेलं आहे आता सध्या.
अच्छा, आपले तुम्ही मी मध्ये बोलताना तुम्हाला थोडंसं अडकाव केला. आपल्या त्या मठाबद्दल थोडीशी माहिती मिळेल का? म्हणजे हे किती वर्षापासून तिथं मठ आहे व हत्ती जोपासण्याची परंपरा तिथं किती वर्षापासून चालू आहे?
वास्तविक पाहता मठाचं अस्तित्व हे पुरातन काळापासून आहे. त्या काळी जे आमचे राजे वगैरे होते त्यांना तो एक प्रदेश दिला जायचा आणि त्या प्रदेशाचं मालकीत्व त्यांना दिलं जायचं. जसं की आम्ही त्यांना पट्टाधीश असं म्हणतो. साधारणतः जे आत्ता आमचे जिनसेन महाराज आहेत ते साधारणतः तीन पट्टाचे पट्टाधीश आहेत. सातारा, सांगली, Then थोडंसं कोल्हापूरचा थोडासा भाग आणि कर्नाटकातला भाग, अशा भागातलं ते हे करतात. त्यांच्याकडे जे हत्ती असतात ते पंचकल्याणक पूजेसाठी त्यांना मान असतो. त्यावरून जे इंद्र इंद्रायणी झालेले असतात त्या पूजेचे यजमान, त्यांना नेण्याचा आणण्याचा मान या पूजेसाठी त्यांना दिला जातो. आजपर्यंत बऱ्याचशाच पूजा झाल्या, बऱ्याचशाच गावा म्हणजे आमच्या इस्लामपूरमध्ये पण झाल्या, कोल्हापूरच्या आसपास झाल्या, इवन परवा नांदणीला सुद्धा झाली. त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री स्वतः हजर होते. या पूजेमध्ये त्या हत्तीचा मान होता आणि इथून पुढेही तो तसाच असतो. पण आजतागायत अशी कधीच घटना घडली नाही त्या हत्तीनं कोणाला तरी मारलंय किंवा हत्तीनं कोणाला तरी काहीतरी इजा पोहोचवली, असं कधीच घडलेलं नाही.
अ, मग एवढं सगळं असून म्हणजे त्या हत्तीनं कोणाला इजा पोहोचवलेली नाही, तरी पण ही हत्ती अ, नेण्यामागचं कारण काय?
हत्ती नेण्यामागचं कारण असं झालं की ह्याच वनतारावाल्यांनी केरळमध्ये जाऊन एक प्रयोग करायचा ठरवला की तिथले हत्ती उचलण्याचा, कारण तिथले हत्ती प्रशिक्षित आहेत. आता जे मठामध्ये हत्ती असतात ते सगळे प्रशिक्षित असतात आणि ते कुणाला इजा पोहोचवण्याचं कधीच नसतात, कारण त्यांच्याबरोबर दोन दोन तीन तीन माऊत असतात. आता ह्या त्यांनी पहिला घाट घातला की बाबा रे आपण केरळमध्ये जाऊया आणि केरळमधले पहिले हत्ती मिळतात का बघूया. ते केरळमध्ये गेले आणि केरळमध्ये त्यांनी पैसे देऊन हत्ती घेण्याचा प्रयत्न केला, पण केरळ सरकारने आणि तिथल्या त्या संस्थानिकांनी बाबा हे हत्ती सुप्रीम कोर्टापर्यंत यांची लढाई सुद्धा केलेली. सुप्रीम कोर्टात त्यांनी सिद्ध केलं की बाबा रे हे हत्ती जे आहेत ते आमचे आम्ही कार्यक्रमासाठी वापरतो, समाजाच्या कार्यक्रमासाठी वापरतो, त्यामुळे तुम्ही हे घेऊ शकत नाही, असा सुप्रीम कोर्टाने त्यांना निर्णय दिला. मग जर त्यांना निर्णय हा मिळत असेल तर मग आमच्या महाराष्ट्राच्या बाबतीत हे दुर्दैव सुप्रीम कोर्टाने का दाखवलं, हा माझा प्रश्न आहे.
बरोबर. ओके. म्हणजे यामध्ये अ, राज्य शासना राज्य शासनाची व केंद्र सरकारची भूमिका एक संशयास्पद आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो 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 शंभर टक्के केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याबाबत फक्त आणि फक्त बघ्याची भूमिका घेतली, कारण आपला मालक खुश व्हावा हाच त्याच्या मागचा त्यांचा मोटो आहे.
अच्छा. अ, हे प्रकरण अ, न्यायप्रविष्ट होतं आणि न्यायालयातनं निकाल लागला. मग न्यायालयाचा निकाल हा आपण सर्वांनी मान्य म्हणजे आपण करत असतो. पण यामध्येही काही अ, दुजाभाव झालाय का असं वाटतंय का तुम्हाला?
हो हो नक्कीच नक्कीच, यामध्येही दुजाभाव झाला. बघा आता मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. जर एखादी गाय आपली जर तिला मस्टॅडिस वगैरे झाला तर आपण जेव्हा विम्याची रक्कम करण्यासाठी किंवा विमा तिचा घेण्यासाठी जातो तेव्हा आपण पहिलं कळवतो कुणाला, जो सरकारी डॉक्टर असतो त्याला.
आता ह्या बाबतीत असं झालं की पेटानं जेव्हा पेटावाले बघायला आले, यांनी काय केलं, यांना तो हत्ती मिळत नव्हता. संस्थानांना त्यांनी पैशाची लालच दाखवली की बाबा रे
म्हणजे याआधी हत्ती अ, त्यांनी खरेदी विकत घेण्याचा प्रयत्न केलाय.
हा विकत घेण्याचा इथे प्रयत्न केला. जेव्हा केरळमध्ये त्यांना नाही म्हणून सांगितलं, सुप्रीम कोर्टाकडनं त्यांना निकाल आला, त्यावेळेला हे सर्च करत होते की बाबा एखादा प्रशिक्षित हत्ती जो शांत स्वभावाने आणि आपण त्याच्यावरती बरंच काही काही पुढे करू शकतो असा कोण आहे, तर त्यांना ही आपली माधुरी हत्ती जी आहे ती त्यांना तशी दिसली.
अच्छा. अच्छा.
तशी दिसल्यानंतर त्यांनी पहिल्या संस्थानाला पैशाची लालूची दाखवली की बाबा रे आम्ही तुम्हाला एवढे एवढे पैसे देतो. एक मध्यस्थी गाठला आणि त्या मध्यस्थ्याच्या द्वारे ह्यांनी हे सगळे प्रयोग करण्याचं बघितलं वनतारावाल्यांनी. तेव्हा आमचे जे मठाधिपती होते ते तीन पट्टाचे पट्टाधीश असल्यामुळे आणि कोल्हापूरवासियांचा हा जिव्हाळ्याचा विषय आहे, एखादा हत्ती आपण असा नाही देऊ शकत, हे त्यांनी तिथे स्पष्ट सांगितलं की बाबा रे आम्ही हत्ती देणार आणि हा आमची आमच्या समाजाचा विषय आहे आणि आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे यासाठी. आणि त्यांनी परत काय केलं की पेटावाल्यांना तिथं पाचारण केलं. आता पेटा ही संस्था अशी आहे की मोजते नोटा आणि बोलते खोटं, हे सगळ्या जग जाहीर झालेलं आहे.
अच्छा.
ही संस्था कोणती, हिचं अस्तित्व काय, हा आजपर्यंत न समजलेला प्रश्न. नेमकं पेटा चालवते कोण आणि पेटाचं अस्तित्व आहे तरी काय, याला केंद्र शासन चालवते, राज्य शासन चालवते की हे स्वतःच चालतात? कारण त्यांची भूमिका ही यामध्ये संदिग्ध आहे. बघा, हिंदुत्ववादी संघटनांनी एक नवीन कायदा चालू केला की बाबा रे आम्ही ते गोरक्षा कायदा, आता आम्ही शेतकरी लोक आमची भाकड जनावरं विकणार कुठं? मग मी ह्या माध्यमातून पेटाला सांगू इच्छितो की आमची जी भाकड जनावरं आहेत ती सुद्धा वनताराला आम्ही द्यायला तयार आहे, त्यांनी न्यायची तयारी फक्त दाखवावी. किंवा आमच्या इथे जो शेतकऱ्यां शेतकऱ्यांना त्रास देणारा जो बिबट्या आहे किंवा हिंस्र जनावर आहे ते जर सापडलं तर त्याची सुद्धा जबाबदारी पेटाने घ्यावी आणि ते सुद्धा तिकडे पोच करावं.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अ, वनतारानं हत्ती नेला, पण ते अजून काही काही याच्या करू शकतात.
नाही, मुळातच कसं आहे की आज देशात बघता, देशामध्ये सर्वत्र बघता की रिलायन्स ग्रुपने सगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी उल्लेखनीय केलेली आहे आणि करावंच. त्यांचा उद्योग क्षेत्रामध्ये अंबानींचा पहिल्यापासूनच हातखंडा आहे. त्या माध्यमातून लोकांची प्रगती होते, लोकांना बी सेवा काही गोष्टी मिळतात आणि त्या गोष्टी कळाव्यातच, त्यावर काही दुमत नाही आहे. मुळातच मुळात हा प्रश्न आहे तो जैन समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे की त्यांना हत्ती घेतल्या नांदणी मठातलाच का हत्ती पाहिजे होता, हा मुळात माझा प्रश्न आहे. आजकाल बरेच हत्ती गडहिंग्लजच्या भागामध्ये नासधूस करतात, शेतकऱ्यांची नासधूस करतात. तिथे कुठे एखाद्या वनविभाग अधिकारी जात नाही. एखाद्याला जरी एखाद्या हत्तीला शेतकऱ्यांनी एखाद्या जरी दगड मारला तरी तेव्हा केस होते.
बरोबर.
असा प्रकार तिथे घडतो. आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने बघितलेलं आहे.
रात्र रात्रभर लोक जागून आपली आपली पिकं वाचवतात, पण तिथे कुठे एक वनतारा वगैरे असले कुठले किंवा सरकारची तिथे कुठे भूमिका दिसत नाही आम्हाला शेतकऱ्यांच्या बाजूने. पण हे तर नांदणी मठावर डोळा का, हा मुळात आमचा प्रश्न आहे. का जैन समाजाने असलं कुठलं कर्तृत्व केलंय की बाबा त्याच्या एवढं दुखवण्याचं काम अंबानी कुटुंब असू दे किंवा गव्हर्नमेंटच्या माध्यमात असू दे, एवढं कशाबद्दल भावना दुखवण्याचं काम केलं, हा मला मुळात प्रश्न आहे. जैन समाजात शेतीप्रधान शेती पिकवणारा एक चांगला समाज आहे. उत्कृष्ट प्रकारे शेती पिकवणारा, कुणाच्याही दारात न जाता आपलं मिळेल त्या रोजीरोटीमध्ये राहणारा माणूस आहे. धार्मिकता, अहिंसेच्या मार्गाने आपला धर्म पुढे चालत ठेवायचं हे आमचं पवित्र काम आहे. आणि त्याबद्दल इतर सर्व समाजाला घेऊन सुद्धा काम करणारा आमचा समाज आहे. निव्वळ आम्ही आमच्या समाजापुरतं राहता एखादं जर पंचकरण एखाद्या गावात असेल तर त्या गावामध्ये सर्व धर्मा लोकांना आम्ही समावेश करून घेतो. याचं बरेच उदाहरणं प्रत्येक गावात जे जैन समाज आहे तिथे सर्व धर्मातल्या लोकांना अनुभव राहिलेला आहे आणि त्या लोकांचे सुद्धा मन पवित्र करण्याचं काम जैन धर्म करत असतो.
बरोबर
धर्माच्या माध्यमात असू दे, महाराजांच्या माध्यमातून असू दे, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. मग एवढं सगळं व्यवस्थित चाललं असताना जैन धर्माच्या हत्तीबाबद्दल एवढ्या सातशे त्रेचाळीस क्षेत्र गाव आहेत, त्यांची सगळी आस्था त्या मठावरती आहे. मग एवढा त्याच्यावर डोळा गव्हर्नमेंटचा कशाबद्दल, हाच हत्ती पाहिजे का, हा आमचा मुळात प्रश्न आहे.
बरोबर.
आणि एवढ्या मोठ्या जर देशामध्ये एकच हत्ती यांना पाहिजे असतोय आणि एवढ्या मोठ्या लोकांची मदत दुखवून, तर हे कदापि सहन होणार नाही. जैन समाज हा अहिंसेच्या माध्यमातून चालणारा समाज असला तरी त्याला पार्श्वभूमी बघता हिंसेची सुद्धा पार्श्वभूमी करायला तयार आहे. जशी परिस्थिती उद्भवल तशी जैन समाज उत्तर देत जाईल, कारण मुळातच आमचा धर्म आहे. आम्ही शहाजीराजांच्या बरोबर सुद्धा जैन धर्माचे संबंध होते पूर्वीच्या काळात, ते काही लोकांना माहीत नाहीत जैन समाजातल्या. एवढी आमची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले की धर्मासाठी झुंजावे, धर्मासाठी मरावे, तोच मंत्र आम्हाला सुद्धा लागू होतो. संभाजी महाराजांच्या बटाल्यनमध्ये सुद्धा आमचे जैनाचे चार सेनापती होते, हे आमचा दावा आहे आणि होतेच, आणि ते प्रामाणिक स्वराज्यासाठी काम करत होते. आज शिवाजी महाराज होते त्या काळात आमची जैन समाजाची मंदिरं सुद्धा त्यांनी वाचवायचे काम केलं. आम्ही त्यांना प्रथम वंदनच करत असतोय. कुठल्याही आमची पंचकरण असू दे किंवा कुठल्याही धार्मिक विधी असू दे, आम्ही ह्या गोष्टी पाळत असतो नेहमी. असं असताना सुद्धा आमचा हत्ती इथून घेऊन जाणं आणि त्याच्या एवढ्या सर्व लोकांच्या भावना दाखवून हा फार मोठा गंभीरतेचा विषय आहे. आणि शासनानं, केंद्र सरकारनं, मंत्र्यांनी ज्यांना ज्या लोकांचे अंबानी प्रेम जास्त आहे त्या लोकांनी सुद्धा जर पुनर्विचार करावा आणि समाजाबद्दलची जी आस्था निर्माण झालेली आहे त्या हत्तीबद्दलची, तो त्या माध्यमातून थोडासा का होईना त्याचा एक पाठपुरावा करून ज्या पद्धतीनं नांदणी मठामध्ये पूर्वज ज्या गोष्टी होत्या हत्तीबाबत असतील किंवा अन्य कुठल्या बाबी चालत असतील त्याच्यावर थोडासा विचार करून सरकारने गंभीर लवकरात लवकर त्याचा तोडगा काढावा.
समाज माध्यमांवर असा स्टेटस फिरत आहे की रिलायन्स ग्रुपकडून मोठ्या प्रमाणात देवळांना देणगी दिली जाते किंवा आता कुंभमेळा झाला तर त्या कुंभमेळ्यामध्ये त्यांनी दररोज कमीत कमी एक ते दोन लाख भाविकांना त्यांनी जेवण दिले किंवा आता एक रथोत्सव झाला तर त्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे काम केले. पण यातनं असं पण लक्षात येते म्हणजे जनभावना अशी व्हायला लागली की हे भविष्यात मंदिरं वगैरे चालवायला घेतील का, तर हे तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच नक्कीच. कारण काय आहे, जर एखाद्या हत्तीसाठी ते जर एवढ्या थराला जात असतील, आता या हत्तीसाठी जेव्हा आमची पंचकल्याण महोत्सव तिथं झाला नांदीमध्ये, तेव्हा स्वतः मुख्यमंत्री हजर होते. मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला बघितलं. मग पेटाने हा कारण कसं लावलं की त्या हत्तीला साखळीनं बांधा. अरे हत्ती आहे तो, ते काय गावचं कुत्रं आहे का त्याला पट्ट्यानं बांधावं? हत्तीला आपण साखळीनंच बांधणार. पण तो कधी बांधला जातो? जेव्हा तो रेस्टमध्ये असतो तेव्हा. का तर तो इकडे तिकडे जाऊ नये म्हणून तेवढ्यापुरतंच बांधतो. पण तो गावात सेरसपाटा मारत असतो ना रोज, हे बघायला पेटावाले नव्हते. जेव्हा तुमचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे तिथे आले तेव्हा त्यांनी सगळं बघितलं, त्यांना त्या हत्तीवरती कधी जखम दिसली नाही. मग हे पेटालाच कुठनं दिसलं? आणि राहिला विषय हा अंबानींचा. अंबानी भविष्यात जे जे मोठी मंदिरं आहेत ते चालवायला घेऊ शकतात या सरकारकडून, कारण सरकारच त्यांचं आहे, केंद्र सरकार त्यांचं, राज्य सरकार त्यांचं, आणि आम्हाला त्याच्यामध्ये दुमत करण्याचा काही अर्थच नाही. कारण राज्य सरकार हे असं आहे की हिटलरशाही चालवते, हम करेसो कायदा इथं चालू आहे भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात पण. त्यामुळं भले ते पुढे जाऊन मंदिरं जरी दिली तरी सुद्धा आम्हाला त्याच्यासाठी काहीच वाटणार नाही. पण हा, याच्यावरती आम्ही मात्र कायमस्वरूपी लढा देत राहणार. जसा आज दिलाय तसा त्यावेळेला सुद्धा उभा राहणार. पण त्यावेळेला पण दडपण्याचं काम हे शासन करणार आणि केंद्र सरकार पण करणार, हेही तितकंच खरं आहे.
काल हत्ती नेताना तिथं एक जनप्रक्षोभ उभा राहिला, म्हणजे दगडफेक झाली किंवा अडवण्याचा प्रयत्न केला, तर याबाबत आपली भूमिका काय?
नक्कीच जैन समाज हा अहिंसाप्रिय समाज आहे, पण अहिंसा आम्ही किती दिवस सहन करायची? आमचं जे तीर्थक्षेत्र आहे तिथं तुम्ही घाला घालणार, आमचं जे मंदिर आहे त्याला पाडायसाठी तुम्ही पुढे येणार. मग आमच्या मठाचा हत्ती नेताना ह्या प्रक्षोभक भावना खरोखरच उफाळून आल्या. आणि ह्याला कारण ह्या तीन घडलेल्या घटना आहेत, सलग घडत गेल्या. जसं की जैन समाजाचं सगळ्यात मोठं मंदिर आहे जे सम्मेद शिखरजी म्हणून आहे, तिथं यांनी पर्यटन विकास केला. जे तीर्थक्षेत्र आहे तिथं तुम्ही मांस, मच्छी, मटण,
तिथं आम्ही न्यायालयाच्या बाजूने आमच्या बाजूने निकाल दिला समेत शिखरच्या बाजूने की इथे कुठलेही विचित्र प्रकार होता कामा नये. तिथे कुठलेही तीर्थक्षेत्राचं जैनाचं पार्श्वनाथाचंच ही भूमी आहे आणि ते त्याच समाजाचंच तीर्थक्षेत्र आहे असा पूर्ण निकाल दिलेला आहे आणि त्याची आमच्याकडे प्रत पण आहे.
एखाद्या तीर्थक्षेत्रावरती जर मांस, मच्छी, मटण किंवा दारू हे नेण्यासाठी जर आपण तिथे हे प्रक्षोभ करत असलो तर ही चुकीची गोष्ट आहे. हे पहिली घटना घडली. त्याच्यानंतर विलेपार्लेमध्ये जे मंदिर होतं, एका बारसाठी तुम्ही अख्खं मंदिर पाडलं, तिथे बार व्हावं, बारला तिथे जागा मिळेल, त्याला एक्सपांड व्हावं म्हणून. आणि ही आत्ताची घटना जी कोणाच्याही असं कधी वाटत नव्हतं की बाबा ही अशी घटना सुद्धा हे घडवतील. मग आता आम्हाला असं वाटायला लागलं की बाबा पुढे जाऊन हे लोक आमची मंदिरं सुद्धा कॅप्चर करतील. जसं की बालाजीचं मंदिर असेल, तिथं खूप मोठ्या प्रमाणात दान होतं. आता ह्यांना भिकेचे डोहाळे लागलेलेच आहेत पहिल्यापासून, त्यांना वाटत असेल की बाबा आमच्याकडे अजून पैसे यावे, करू शकतात ते.
नाही, होऊ शकतं तसं, होऊ शकतं.
आमचं विठ्ठलाचं मंदिर आहे ते सुद्धा ते कॅप्चर करतील. आमच्या शनीचं मंदिर आहे जे मोठं आहे तिकडे, ते सुद्धा घेतील. साईबाबांचं शिर्डीतलं मंदिर कॅप्चर करतील.
ते व्यावसायिक आहेत ना, त्यामुळे त्यांना कुठेही पैसाच कमवायचा आहे.
ह्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त आणि फक्त व्यवसाय दिसतोय. आता हे तिथं लोक गे आता ती तिथं हत्तीन ठेवली, इथली लोक तिथं बघायला जाते, बघायला गेल्यानंतर त्याचे हे तिकीट लावतील, त्या हत्तीवरून हे लोक सेर सपाटे करायला ठेवतील. मग त्यावेळेला तिला जखम होणार नाही का? त्यावेळेला तिचं मन दुखावणार नाही का? आणि ही लोक दगडानं बनलेली आहेत, ही लोक त्यांना पाझर कधीच येत नाही. त्या काल आपण जेव्हा बघितलं त्या हत्तीच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू येत होते, ते मठाधीश खूप रडत होते. म्हणजे तो जीव कॉन्टॅक्ट किती होता त्या लोकांच्यातला. ह्या लोकांना थोडा तरी त्याचा पाझर फुटला नाही, बाबा ठीक आहे असू दे, ही राहू दे, दुसरं काहीतरी बघूया. किंवा त्यांनी असं मठाला सुद्धा सांगितलं नाही की बाबा रे एखादी एखादं या हत्तीनीचं पिल्लू आम्हाला द्या आणि तुम्ही प्रशिक्षित करा आणि आम्हाला द्या, ते सुद्धा आम्ही केलं असतं. यांनी आमच्यावरती आरोप काय ठेवला की बाबा रे तुमची ह्याची निगा नाही. आज तुम्ही आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, आज आपण तिथं जाऊन बघूया, त्या हत्तीसाठी स्पेशल मठानं एकरभर जमीन ठेवलेली आहे का तर त्याचं खाद्य वगैरे त्याला मिळावं म्हणून. रोज त्याच्यासाठी खाद्य गोळा केलं जातं, रोज तो गावात फिरत असताना लोक त्याला उत्स्फूर्तपणे देतात. मग हे सगळे आरोप त्यांनी कुठल्या भरोशावर लावले आणि हे कोर्टानं कोणत्या भरोशावर ऐकले, हा माझा प्रश्न आहे या माध्यमातून.
बरोबर.
आणि हेच आमचे जे आता इथले आमदार लोक असतील किंवा खासदार लोक असतील, जे ह्यांना मानणारे नाहीत असे पण, मानणारे असले तरी पण आणि मानणारे नाहीत असे पण, ह्यांनी थोडासा विचार करावा की बाबा रे हा कोल्हापूर, सांगली किंवा आपल्या ह्या आजूबाजूच्या जीवित याचा मोठा प्रश्न आहे, त्यांच्या भावनिकतेचा प्रश्न आहे. त्या भावनिकतेच्या प्रश्नावरती आपण काय करू शकतो आणि हे वैभव गत प्राप्त झालं तर ह्याचा नक्कीच फायदा जो करून देणार आहे त्या ह्याला समाज करेल, हे मी तुम्हाला सांगतो.
हा जो सर्व प्रश्न उभा राहिला आहे याबाबत आपल्या आपल्या समाजाची म्हणा किंवा सर्वांची पुढील भूमिका काय असणार आहे?
नाही, आता कसं आहे की बऱ्यापैकी हा उद्रेक हा ऐंशीच्या मार्गाने चालू होणार आहे मुळातच. आता जे जिओचे मॉल असतील किंवा रिलायन्सचे ग्रुपचे असतील किंवा जिओचे टावर्स असतील, ह्या गोष्टी आम्ही आता थोडक्यात ऐंशीच्या मार्गानेच ह्या गोष्टीवर मात करणार आहे की जो आमच्या अस्मितावर घाला घालू शकतो त्याला आम्ही का पोसायचं, त्याला का पैसे आम्ही द्यायचे. आमचा जैन समाज हा स्वयंपूर्णच आहे. मुळातच स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्यावर मंदिर बांधणारा आमचा समाज आहे. आम्ही लाखो लोकांना जेवण घालतो. नांदणीमध्ये जो मोठा महोत्सव झाला की दिवसाला एक लाख लोक जेवत होते. हे सगळं जैन समाजातल्या लोकांनी एकमेकाची वर्गणीद्वारेच हे जमा केलेले पैसे आहेत, हे जे शिल्लक असणारे पैसे आहेत. दुधगावमध्ये एक मध्ये एक कार्यक्रम झाला तर त्या बेचाळीस हजार बेचाळीस लाखाचा सवाल एका आमच्यात पाटील नावाचे एका शिक्षक होते त्यांनी तो पकडला. एवढा स्वयंपूर्ण समाज आमचा आणि तो धर्मासाठी ह्या गोष्टी करायला तयार होतो. त्यामुळे कोणाचे असे अंबानी वगैरे यांची काही आम्हाला गरज नाही मत्तीची किंवा काही गोष्टीची, आम्ही त्यांच्या मार्गाला सुद्धा जात नाही. तर त्यांनी हा उद्योग केला, त्यामुळे आमची अस्मिता एवढी की की आम्ही त्याला मुळातच आमचा कसं आहे की मठामध्ये की रोजची पूजा होत होती, अर्चा होत होती तिथे पूर्णपणे.
वास
त्या माध्यमातून भटारकांचा आज अश्रू त्या मठामध्ये वाहिले, ह्यासारखं दुर्दैवी काही नाही की जो त्यागी माणूस आहे आणि त्यागी माणसाचे अश्रू वाहणे म्हणजे काही गोष्टी अनर्थ होणारच आहे, हे लक्षात ठेवावं अंबानी ग्रुप. आणि त्याचा काही ना काही तर त्यांना त्या माध्यमातून काही गोष्टी त्यांना करणारच आहे आणि त्याचा परिणाम भोगावाच लागणार आहे.
यामार्फत आम्ही हा संदेश देऊ इच्छितो की बाबा रे, ती जी आज हत्तीन गेलेली आहे तिकडं, ती परत कशी येईल आणि त्या मठामध्ये तिचं अस्तित्व पुनर्जीवित कसं होईल यासाठी आमच्या राजकारण्यांनी असेल, आमच्या समाजकारण्यांनी असेल किंवा सगळ्या संस्थांनी असेल, याच्यावरती कार कार्य केलं पाहिजे आणि ती हत्तीन आम्हाला त्या मठामध्ये पुनर्प्रस्थापित झालेली पाहिजे. आणि अशा जे काही ह्या वावड्या उठवत आहेत हे लोक की बाबा आम्ही जिंकलो, हे जिंकलो, जिंकलो कोणीच नाही, मानवता हरली याच्यामध्ये, तुमची मानवता यामध्ये हरली, जिंकलो कोणीच नाही. कारण त्या हत्तीच्या डोळ्यातले अश्रू जर आपण पुसू शकत नसलो तर मानव म्हणून घेण्याची आपली लायकी नाही असं मी समजतो.
तर मित्रांनो, जो कालचा प्रकार झाला तो खूपच निंदनीय होता. तर या संदर्भात आपले परखडमक्त श्री भूषण वाकळे सर व श्री भरत पाटील सर यांनी दिलेलं आहे. तर मी त्यांचे आभार मानतो. नमस्कार सर.
नमस्कार.